देशातील सर्वात मोठ्या वाढवण बंदरापर्यंत पोहोचण्यासाठी मोठा निर्णय घेण्यात आलाय. भारतीय राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण म्हणजेच NHAI Waror Vadhavan तवा दरम्यान तब्बल 32 किलोमीटर लांबीचा द्रुतगती महामार्ग उभारला गेला आहे. या महामार्गाच्या बांधकामीसाठी 2575 कोटी रुपयांचा खर्च अपेक्षित असून बुधवारी NHAIने अधिकृत निविदा जाहीर केली आहे. या महामार्गाचे काम सुरू झाल्यानंतर केवळ 2.5 वर्षात पूर्ण करण्याचे उद्दिष्ट ठेवले गेले आहे. हा महामार्ग वाहतुकीसाठी खुला झाल्यानंतर वरोर ते वाढवण बंदराचा प्रवास 1.5 तासांऐवजी अवघ्या 30 मिनिटात करता येणार आहे. सध्या वाढवण बंदराला थेट रस्त्याचा अभाव असल्याने तवा पालघर वरोर असा मोठा फेरफटका मारावा लागतो. त्यामुळे वेळ आणि इंधनाचा मोठा अपव्यय होतो. याच पार्श्वभूमीवर नव्या महामार्गाला अत्यंत महत्त्व प्राप्त झाले. विशेष म्हणजे वाढवण बंदराला अधिकाधिक जिल्ह्यातून थेट जोडणी मिळावी यासाठी हा महामार्ग पुढे तवा भरवीर मार्गाद्वारे समृद्धी महामार्गाशी जोडला जाणार आहे. त्यामुळे महाराष्ट्रातील तसेच देशातील महत्त्वाच्या औद्योगिक व व्यापारी केंद्रांना वाढवण बंदराशी सहज आणि जलद पोहोच मिळणार आहे. हा महामार्ग पूर्ण झाल्यानंतर बंदरापर्यंतच्या प्रवासात क्रांतिकारी बदल घडणार आणि आर्थिकदृष्ट्या राज्याला नवा वेग मिळणार आहे. The police news bureau, Vadhavan.